शांततेची कल्पना म्हणजे केवळ हिंसाचाराचा अभाव किंवा धर्मांधतेचा अंत नव्हे, ते याहूनही अधिक आहे. लोक बाह्य शांती आणि आंतरिक शांततेबद्दल बोलतात, पण नेमके कसे? शांतता कशाने प्राप्त होऊ किंवा मिळू शकते? तुम्हाला असे वातावरण निर्माण केले पाहिजे जिथे शांतता टिकून राहील आणि उच्च सामंजस्य व प्रेम यातून नवीन प्रजाती निर्माण होऊ शकेल, जी स्पर्धेऐवजी सहकार्याच्या बळावर उन्नत होईल. वैयक्तिक समाधानाऐवजी परस्पर सामंजस्य, आत्मसंतुष्टीऐवजी आनंद आणि कृतज्ञता मानणाऱ्या अशा मानवांची ती प्रजाती असेल. अशा मानवी प्रजातीमध्ये जर आपण माणसाचे रूपांतरण करू शकलो आणि दिव्य बनण्यासाठीचा एक टप्पा म्हणून त्याचा उपयोग करू शकलो, तर आपण आपला ग्रह माता पृथ्वीवर दीर्घकाळ स्थिरता आणि उत्क्रांती सुनिश्चित करू शकू.